हाय, हॅलो, कसे आहात? First of all, thank you so much for watching my videos and supporting me. आणि हे येणारे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखसमृद्धीचे, आनंदाचे, भरभराटीचे आणि आरोग्यदायी जावोत. आणि या नवीन वर्षाची सुरुवात करण्या अगोदर आपण पुण्याहून अवघ्या एक तासाच्या अंतरावरती असलेले नसरापूर येथे स्थापित झालेले श्री बनेश्वर महादेव मंदिर, जे की पेशवेकालीन आहे, येथील महादेवाचे दर्शन घेणार आहोत आणि नवीन वर्षाची सुरुवात करणार आहोत. तर या या मंदिराचा परिसर आणि हे मंदिर को कोठे आहे, कसे आहे ते पाहूयात आपण. Let's see. या मंदिराच्या आउटसाईडला पार्किंगची सोय आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या मंदिराच्या आसपासचा परिसर हा सर्व परिसर हा निसर्गाने वेढलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पूजेचे साहित्य मिळून जाईल. हे मंदिराचे प्रवेशद्वार आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. तुम्ही असं आतमध्ये प्रवेश केल्यानंतर अगदी उजव्या बाजूला तुम्हाला हे प्राचीन पेशवेकालीन मंदिर दिसेल. तर आपण जवळ जाऊन पाहणार आहोत. मंदिराच्या आउटसाईडला दोन कुंड आहेत, तर एका कुंडामध्ये हे फिश दिसत आहेत तुम्हाला, हे पाहू शकता तुम्ही. या दुसऱ्या कुंडामध्ये कासव दिसत आहेत, छोटे छोटे कासव आहेत, पाहू शकता तुम्ही. तर या मंदिराच्या आतमध्ये आपण जाणार आहोत आणि श्री महादेवाचे दर्शन घेणार आहोत. चला तर मग. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुक्ती जडावे कारुण्य सिंधु भवदुःखारी तुझ विन शंभो मज कोण तारी. शंभो शिव शिव शिव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मुखी हनुमान मंदिर आहे. पाहू शकता, ह्या मंदिराच्या आजूबाजूनी सर्वत्र निसर्ग आहे. या निसर्गरम्य परिसरामध्ये अतिशय सुंदर असे मंदिर स्थापित झालेले आहे. I hope माझा आजचा फर्स्ट मिनी व्लॉग सर्वांना आवडला असेल आणि हे मंदिर आणि मंदिराचा परिसरही आवडला असेल आणि तुम्हीही नक्की येथे व्हिजिट करा. Thank you so much आणि पुन्हा एकदा happy new year to all of you.